नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. शक्ती प्रदर्शन करून प्रीतम पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल. भाजप राष्ट्रवादी काँग्रेसचे युतीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ प्रीतम ललित पाटील यांचा उमेदवारी अर्ज असंख्य जनसमूहाच्या साक्षीने ढोल ताशाच्या गजरात दाखल करण्यात आला. सकाळी 10:30च्या सुमारास कोलेटकरवाड्यातील गणेश मंदिराच्या पटांगणामध्ये भाजप राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने जमले होते. यावेळी मंदिरात श्रीफळ वाढून रॅली नगरपालिका कार्यालयाच्या दिशेने निघाली. छत्रपती शिवाजी महाराज चौकात महाराजांच्या अर्धपुतळ्याला हार घालून पुढे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अर्धपुतळ्याला देखील पुष्पहार अर्पण करण्यात आले. त्यानंतर रॅली नगरपालिका कार्यालयासमोर गेली. या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात भाजप समर्थक व राष्ट्रवादी काँग्रेसचे समर्थक सामील झाले होते. या रॅलीचे एक टोक नगरपालिका कार्यालय तर दुसरे टोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात होते. जवळपास 5000 लोक या रॅलीमध्ये सामील झाले होते. त्यानंतर मान्यवर उमेदवारी अर्ज भरण्यासाठी निवडणूक अधिकाऱ्यांच्या कार्यालयात गेले. उमेदवारी अर्ज भरल्यानंतर खासदार धैर्यशील पाटील, आमदार रविशेठ पाटील, सौ प्रीतम ललित पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला.
भाजप आणि राष्ट्रवादी महायुतीकडून आणि अन्य मित्रांकडून त्यांच्या आशीर्वादानं, त्यांच्या सहकार्यानं आज या ठिकाणी आम्ही 24 1 एवढे अर्ज आज इथे भरलेले आहेत आणि ज्या संख्येनं या रॅलीला प्रतिसाद पेणच्या जनतेनं दिला त्याच्यावरून निकाल अत्यंत स्वच्छ आणि स्पष्ट आहे. 24+1 या अशा परिस्थितीमध्ये, अशा स्थितीमध्ये आम्ही या ठिकाणी विजयी होणार आहोत. ही काळ्या दगडावरची रेघ आहे.
असं आहे, ही निवडणूक आमच्या दृष्टीनं फार महत्त्वाची आहे. ह्या निवडणुकीच्या अगोदर 5 वर्षात जी कामं केलेली आहेत ती न भूतो न भविष्यती. म्हणजे या शहराचा जेवढा विकास करायचा आहे त्या गेल्या 5 वर्षात आजचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी झुकतं माप दिलं आणि ह्या शहरातली जेवढी जेवढी कामं आहेत तेवढी मार्गत्वास लागली. त्याच्यामुळं ह्या निवडणुकीत आम्हाला फार मोठा काही त्रास घ्यावा लागेल असं नाही. आजच्या ह्या नुसत्या फॉर्म भरण्याच्या वेळेला एवढी उपस्थिती बघून त्या चित्र सरळ स्पष्ट होते की काय होते ते. 24+1 हे आजही सांगतोय आणि उद्या पण 3 तारखेला बघा की हे एवढे लोक निवडून आलेले असतात.
राष्ट्रवादी काँग्रेस व अन्य मित्र पक्षांच्या वतीने महायुतीचे उमेदवार म्हणून नगराध्यक्ष पदाचा आणि नगरसेवक पदाचे असे 24+1 असे 25 अधिकृत उमेदवारी अर्ज आज आम्ही दाखल केलेत. मी पेणच्या तमाम मायबाप जनतेला विनंती करीन की जनतेच्या सेवेसाठी आणि पेणच्या सर्वांगीण विकासासाठी आम्हाला सर्वांना मतरूपी आशीर्वाद आपण द्यावा आणि भरघोस मतांनी आमच्या सर्व उमेदवारांचा आणि माझा विजय करावा अशी विनंती करते.
मॅडम, प्रभाग क्रमांक 9 आणि 10 मध्ये आपले जे जवळचे निकटवर्ती आहेत त्यांनी गद्दारी केलेली आहे आणि ते दुसऱ्या पक्षात गेलेले आहेत. तर यामुळे त्या प्रभागामध्ये जनतेमध्ये आणि मतदारांमध्ये जो संभ्रम निर्माण झाला तो कसा करणार?
निश्चितच दादांनी जसं सांगितलं, निवडणुकीत प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा असते की आपण सुद्धा जनतेसाठी काहीतरी करावं आणि उमेदवारीला सामोरं जावं. पण त्यात पण निवडणुकीत उमेदवार एक असतो, इच्छुक अनेक असतात, कोणाला तरी एकालाच ती संधी मिळते आणि त्यात जेव्हा एखाद्याला संधी नाही मिळाली म्हणून तो दुसरीकडे जरी गेला तर निश्चितच मी विनंती तर करणारच आम्ही की त्यांनी चांगला विचार करावा आणि त्यांनी पुन्हा एकदा आमच्या सोबत राहावं. आणि जर त्यांनी ही इच्छा मान्य नाही केली तर निश्चितच भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या वतीने पक्षाने दिलेला उमेदवार हा भरघोस मतांनी विजयी करण्यासाठी आम्ही सर्व मंडळी प्रयत्न करणार.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.